राज्यस्तरीय दांडपट्टा परीक्षेत दापोली खेडचे विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण. शिवकालीन युद्धकलेत वापरले गेलेले इतिहासातील अजरामर शस्त्र म्हणजे दांडपट्टा. या शस्त्राला नुकतेच महाराष्ट्र शासनाने राज्यशस्त्र म्हणून दर्जा दिला. या शस्त्राचे प्रशिक्षण ट्रॅडिशनल दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन महाराष्ट्र यांच्यामार्फत दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी संकल्प इंग्लिश मीडियम स्कूल, ठाणे येथे देण्यात आले. तसेच पंच परीक्षाही घेण्यात आली. या राज्यस्तरीय पंच परीक्षेत दापोली खेडचे विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य मिळवले आहे. दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन रत्नागिरीतर्फे दापोलीमधून देवी चव्हाण, कविता शिंदे, वैष्णवी विसाळ, सिद्धी चव्हाण, सलोनी पवार, शर्वरी शिगवण, गार्गी केळकर, उत्कर्षा पाटील, नाविन्या सोनवाडकर, शर्वरी पाध्ये, दिया चव्हाण, ओमकार रंधवे, खेडमधून संकल्प शिगवण, दुर्गेश शिगवण, वैष्णव शिंदे, सुरेश शिंदे यांनी प्रशिक्षण व पंच परीक्षा दिली. यावेळी दांडपट्टा इंटरनॅशनल काउन्सिलिंगचे अध्यक्ष गुरु सुभाष मोहिते, दांडपट्टा इंडिया ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष गुरु अजय शहा, सचिव गुरु मोहम्मद रफी व ट्रॅडिशनल दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन महाराष्ट्राचे अध्यक्ष गुरु शिवराम भोसले व सचिव गुरु अश्विन कडलासकर उपस्थित होते. या प्रशिक्षणाचे आयोजन दांडपट्टा असोसिएशन ठाणे जिल्ह्याचे सर्वेसर्वा गुरु बाळा साठे यांनी केले होते. वरील सर्व विद्यार्थ्यांचे लाठी स्पोर्ट्स असोसिएशन रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष उत्तम पाटील, श्यामल अंजरलेकर, प्रशांत पाध्ये, रुणाली पवार, समीर केळकर, राकेश काटकर, राकेश आंबेरकर, स्वप्नील धुमाळ, अनिल माने यांनी अभिनंदन केले.